नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा गुरुपौर्णिमा स्पेशल बेसन लाडू. तर त्याकरता इथे मी आता कढई ठेवली आहे, त्याच्यात टाकणार आहे तूप. इथं मला आता बेसन भाजून घ्यायचं आहे. तूप चांगलं आता मी विरघळू देते चांगलं, आणि मग याच्यात मी थोडं थोडं करून जसं बेसन मला भाजून घ्यायचं तसं मी तूप टाकत राहील. इथे मी हलक्या हाताने असं बेसन भरून घेतलंय बघा वाटीमध्ये. आता बेसन आपल्याला चांगलं असं मस्त खमंग भाजून घ्यायचंय आणि गॅस मी कमीच ठेवलाय. हे बघा, मी पहिले थोडं तूप टाकून असं बेसन भाजून घेतले थोडंसं. आता परत ह्याच्यात मी तूप टाकणार आहे, जसं लागेल तसं असं तूप टाकून घ्यायचं. आता आपल्याला चांगलं असं बेसन मस्त भाजून घ्यायचं आहे बघा. हे बघा बेसन मी असं, आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा रवा. इथं मी दोन चमचे रवा घेतलाय. आता रवा पण आपल्याला चांगला बेसनासंग भाजून घ्यायचा आहे मस्त खमंग, मस्त असे दाणेदार लाडू बनतात. आता ह्याला पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा रवा आणि बेसन. हे बघा किती मस्त असं भाजलंय बघा रवा आणि बेसन, असा मस्त याचं खुशबू येते भाजलेली. आता बघा ह्याच्यात मी टाकणार आहे थोडं थोडं करून दूध, म्हणजे आपले लाडू एकदम दाणेदार होतील. बघा असं दूध टाकलं का असं फसफसल्यावानी होतं, तर थोडं थोडं दूध टाकायचं ह्याच्यात. आणि दूध टाकल्याने काय ना लाडू असे मस्त दाणेदार बनतात. बघा थोडं थोडं करून टाकायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं. आता परत मी टाकणार आहे बघा दूध थोडंसं, चांगलं मिक्स करून घेते. आता अजून थोडंसं दूध टाकते. असं दूध टाकलं का मग ते असं एकदम वर येतं फसफस. हे बघा, आणि घ्यायचं असं मिक्स करून मस्त एकदम दाणेदार बघा लाडू असे बनतात. हे बघा याच्यात दूध टाकून पण मी असं चांगलं सुक्कं करून घेतलंय बघा. आणि बेसन मी जरा जास्त भाजून घेतलंय. आता याच्यात टाकणार आहे मी एक चमच पिठी साखर, एक चमच पिठी साखर टाकणार आहे. नंतर मग मला हे मिश्रण थंड करून मग याच्यात पिठी साखर टाकायची आहे. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ. हे बघा पिठी साखर टाकून मी असं चांगलं मिक्स करून घेतलं बघा बेसन आणि रवा. आणि इथे मी मिल्क पावडर घेतली. आता गॅस बंद करते मी, मिल्क पावडर पण याच्यात टाकून घेते. आणि हे पण आपल्याला आता मिक्स करून थंड करायचं, हलकंसं थंड करायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यात आता टाकायची नंतर पिठी साखर लाडू वळायसाठी. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ. हे बघा मिल्क पावडर टाकून मी असं मिक्स करून घेतलं. आता याला एक मी परातीत काढून घेते. आता इथे परातीत बघा असं काढून घेते मी याला, आणि असं मोकळं मोकळं करते म्हणजे हलकं हे थंड होईल आणि मग याला पिठी साखर टाकायची मला. हे बघा परातीत काढून घेतले, असं मोकळं केलं. आता ही इलायची पावडर टाकते याच्यात आणि हे पण मिक्स करून घेते मी, चांगलं मिक्स करून घेते. आणि याला थंड करून मग मी याच्यात टाकणार आहे पिठी साखर, जी मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. हे बघा हलकंसं असं थंड झालं आहे. आणि बेसन आपण जास्त चांगलं असं भाजून घेतलं का म्हणजे ते तोंडात खाताना चिटकत नाहीत लाडू. आता याच्यात टाकणार आहे मी साखर. साखर बघा जसं तुम्हाला गोड लागेल तसं टाका. आता याच्यात मी थोडं थोडं करून साखर टाकून घेणार आहे आणि हे लाडू वळणार आहे. हे बघा आता मिक्स करून घेते. आता अजून टाकते साखर. हे बघा, आणि आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे साखर टाकून. हे बघा आता मी सगळं असं चांगलं असं मिक्स करून घेते बघा हाताने.
असं करून. आणि आता आपल्याला हे लाडू असे वळून घ्यायचे आहेत. सगळी साखर अशी मिक्स करून घेतली मी. हे बघा, आता लहान लहान किंवा मोठे जसं पाहिजे तसे लाडू वळून घ्या. हे बघा किती मस्त लाडू असे वळले जातात बघा, असे गोल चटक एकदम मस्त. हे बघा आता याच्यावर लावणार आहे बघा मी पिस्ता. हे बघा किती मस्त लाडू असे वळलेत. आता सगळे लाडू मी असेच बनवून घेणार आहे. हे बघा किती मस्त लाडू बनवून तयार झालेत, दाणेदार एकदम. माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझे चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा.